Happy new year.
Happy New Year.
अजून मग काय म्हणतोस?
नवीन वर्षाचे खूप खूप
नवीन वर्षाचे खूप खूप शुभेच्छा.
श्रावण बाप्पा.
शुभेच्छा.
शुभेच्छा म्हणावं.
शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा म्हणावं.
शुभेच्छा.
श्रावण.
नवीन वर्षाच्या
नवीन वर्षाच्या
नवीन वर्षाच्या शुभेच्छा
हं, खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा म्हणा.
शुभेच्छा. शुभेच्छा.
हे तू काय बघायचं म्हण की
Happy
माझ्या लग्नाला या म्हणा. काय बोलतोस काय नाही
Happy
म्हण की.
Happy
Happy new year.
हं, चांगलं जरा म्हणा जरा मग.
Happy new year. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
हां, हसत हसत म्हणा जरा. हं. काय केली तू?
चपाती भाजी खीर.
हा,
चपाती भाजी खीर. बंद करा.
काय जे- केलं जेवाया?
घेत आहे वर्षा.
भाजी खीर.
हम्म.
चपाती भात.
हम्म. अजून काय केलंस?
झालं एवढंच.
हम्म. झालं तुझं काम? देवा पोचले. नमस्कार मंडळी, राम राम सगळ्यांना. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या मित्रपरिवारांना. दोन हजार तेवीस निघून गेलं, दोन हजार चोवीस आलं. काहीतरी नवीन करायचं बघायला लागणार आहे आपल्याला. म्हणजे जे स्वप्न दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण झाले नाहीत, दोन हजार चोवीसमध्ये तरी पूर्ण होतील एवढी अपेक्षा ठेवून आपला भरपूर मेहनत करावं लागणार आहे. मी एक डायरी वापरतो, तशी तुम्ही डायरी वापरा. ही डायरी अशी खूप कामाची असते. कोणी याला पर्सनल डायरी म्हणतात तर कोणी रोजनिशी म्हणतात, जसं त्याच्या हिशोबाने वापरतात. याच्यामध्ये तुम्ही जे जीवनामध्ये तुमच्या रोज घडते ती घटना लिहायचं असते. म्हणजे आज तुम्ही काय केलं, काय नाही, काय झालं तुमच्यामध्ये, काय नाही, हे सगळं ह्या डायरीमुळं भरपूर फायदा होतो. जसं तुम्ही कोणाला पैसे दिले असाल किंवा तुमचं जीवनामध्ये काही अशी घटना घडलेली आहे जे तुम्हाला पुढे चालून आठवण राहणार नाही, पण ह्या डायरीमध्ये जर तुम्ही लिहून ठेवल्या समजा, तुम्ही वर्षाला नाही दहा वर्षालाही बघू शकता. मी हे डायरी आज दहा वर्षापासून वापरतो. ही डायरी असं कमी जण वापरतात, जे मोजकेच माणसं आहेत पर्सनल डायरी म्हणून वापरतात. त्याच्यामध्ये मी गेल्या वर्षी नाही काय.